पन्नालाल नगरचा मोठा नाला खचला, जीवितहानी होण्याची शक्यता. मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांचं लक्षवेधी आंदोलन. अमरावतीच्या स्थानिक पन्नालाल नगर येथील मोठा नाला सुरक्षा भिंती नसल्याने खचला असून नागरिकांना येण्याजाण्याचा रस्ता बंद झाला आहे. शेकडो नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना जाण्यायेण्यासाठी मुख्य रस्ता आहे. हा रस्ता नाल्याच्या बाजूने खचला असून मोठे खड्डे त्याला पडले आहेत. त्यामुळे तो रस्ता केव्हाही खाली येऊन पडू शकतो. त्यामुळे एखादी मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. नाल्याच्या दोन्ही बाजूने सुरक्षा भिंती नसल्याने दरवर्षी पावसाळ्यात नाल्याकाठील नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन राहावं लागतं. या संदर्भात सन 16-17 मध्ये मिलिंद बांबल यांनी स्थायी समिती सभापती असताना नाल्याला दोन्ही बाजूनी सुरक्षा भिंती बांधण्यात याव्या यासाठी DPR तयार केला होता. यासाठी राजापेठ ते पन्नालाल नगर HUPM पर्यंतचा 1700 मीटर लांबीचा नाला याचा एकूण खर्च 45 करोड रुपये याचा सुद्धा समावेश होता. सुरक्षा भिंती नसल्यामुळे नाला दोन्ही बाजूने खचत चालला आहे. एक महिन्या अगोदर पन्नालाल पुलाजवळ नाल्याच्या बाजूने असलेला रस्ता पूर्णपणे खचला असून मोठे खड्डे पडले आहेत. हे खड्डे तातडीने बुजवावे व दुरुस्ती करावी या मागणीसाठी मनपाला निवेदन सुद्धा दिले, पण काही कारवाई झाली नाही. एखादी जीवितहानी होण्याअगोदर दुरुस्ती करावी यासाठी मनपाचे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांनी पन्नालाल नगर नाल्यात उतरून लक्षवेधी आंदोलन केले. यानंतरही जर मनपानं कारवाई केली नाही तर जनहितार्थ आक्रमक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा यावेळी मिलिंद बांबल यांनी दिला.